इचलकरंजीतील माथाडी मंडळात काम करणाऱ्या माथाडी कामगारांचा दर 3 वर्षांनी पगारवाढ आणि नवा करार होतो. 30 मार्चला कराराची मुदत संपली. त्यानंतर नव्या करारासाठी ट्रान्सपोर्ट असोसिएशनकडे मागणी करूनही तडजोड होत नाही. त्यामुळे त्रैवार्षिक कराराच्या मागणीसाठी माथाडी कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामुळे बाहेरगावाहून येणाऱ्या सुताच्या बाचक्यांसह विविध मालाचे ट्रक ठिकठिकाणी थांबलेले दिसत आहेत. इचलकरंजीतील माथाडी मंडळात काम करणाऱ्या माथाडी कामगारांचा दर 3 वर्षांनी पगार वाढ आणि नवा करार होतो. 30 मार्चला कराराची मुदत संपल्यानं नव्या करारासाठी राष्ट्रीय माथाडी हमाल ट्रान्सपोर्ट अँड जनरल कामगार युनियननं कराराची मागणी केली. याबाबत वाटाघाटीसाठी कृती समितीचे शामराव कुलकर्णी, शांताराम लाखे, धोंडीराम जावळे, विशाल लाखे, बाळासाहेब लाखे या प्रतिनिधींसह मालकांच्या वतीनं अशोक शिंदे, प्रदीप बहिरगुडे, राजाराम जगताप, भरत शहा यांच्यात चर्चा झाली. यावेळी कृती समितीनं टनाला 26 रुपये वाढ आणि बाचक्याला 7 रुपये देण्याची मागणी केली. त्यासाठी 5 फेऱ्या होऊनही तडजोड झाली नसल्यानं माथाडी कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. मालक आणि कामगार यांच्यात तडजोडीसाठी मध्यस्थ असणं गरजेचं आहे. कामगारांना श्रमाचं काम जास्त आहे, मात्र शासकीय कार्यालयाकडून कामगारांना कोणतंही सहकार्य होत नसल्यानं कामगारांमध्ये नाराजी असल्याचं कामगार नेते शामराव कुलकर्णी यांनी सांगितलं.
माथाडी कामगारांचा करार दर 3 वर्षांनी संपतोय. या वर्षीचा करार 31 मार्चला संपल्यानंतर माथाडी कामगारांना पगार वाढ झाली पाहिजे, परंतु जे असोसिएशन आहे ट्रान्सपोर्टचं ते या बाबतीत लक्ष द्यायला अजिबात तयार नाही. या खेपेला कुठल्याही परिस्थितीत दर टनाला 50 रुपये वाढ झाली पाहिजे आणि बाचक्याला 9 रुपये मिळाले पाहिजेत, अशा पद्धतीची मागणी आम्ही केली. आणि हे काम आम्ही 12-12 तास, 14-14 तास करतो. वास्तविक सरकारी नियमाप्रमाणे 50 किलोच्या वर ओझं घ्यायचं नाही, पण इथं 80 किलो, 90 किलो, 100 किलो इतकं ओझं देतात. हे ओझं बंद झालं पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत 1 एप्रिलपासून या मजुरीत वाढ झाली पाहिजे. कमीत कमी दर टनाला 30 रुपयाची वाढ झाली पाहिजे आणि बाचक्यामध्ये 4 रुपयाची वाढ झाली पाहिजे.
दरम्यान माथाडी कामगारांच्या आंदोलनामुळे बाहेरगावाहून येणाऱ्या सुताच्या बाचक्यांसह विविध मालाचे ट्रक ठिकठिकाणी थांबून राहिलेत. त्यामुळे या आंदोलनावर लवकर तोडगा काढण्याची मागणी व्यापारी उद्योजकांमधून होतीये.